पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे दौरे सुरू आहेत. आमचा रिपब्लिकन पक्ष, मूळ पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, इतिहासामध्ये आजपर्यंत कधीही जातीवादीय शक्तींसोबत गेलेला नाही आहे. एकमेव पक्ष, कोणताही डाग त्यांच्यावरती नाही आहे. परंतु मागे काही आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत जेव्हा चर्चा झाली काही महिन्यांपूर्वी किंवा दिवसांपूर्वी, तेव्हा आमच्यावरती BTMचा आरोप झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक मोठ्या नेत्यांनी असा आरोप केला. त्यावर मी त्यांना हेच सांगितलं की आम्ही बी टीम नाही, आम्ही तर आमचं ते अस्तित्व आहे. आम्हाला जर तुम्ही विचारातच घेतलं नाही तर आम्हाला आमचं अस्तित्व दाखवा लागेल. जातीयवादी शक्तींना दूर ठेवण्याचा ठेका केवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने घेतलेला नाही आहे. राहिला Satara मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघामध्ये संजय गाडे यांना 40,000च्या जवळपास मतं भेटले. अशा प्रकारची चर्चा टिळक भवनात झाली, अशा प्रकारची चर्चा शिवसेना भवनात झाली, राष्ट्रवादी भवनात झाली की त्यांचं चिन्ह तुतारी होतं, तिथं तुतारीशी मिळतं जुळतं होतं राष्ट्रवादीच्या चिन्हाशी, म्हणून त्यांना मतं भेटले. माझी त्यांना एकच विनंती आहे की विषाची चव घेऊ नका. आम्हाला आजही बी टीम बनायची नाही आहे, पण जर का तुम्ही आम्हाला जवळ घेतलं नाही तर आम्हाला आमचं अस्तित्व दाखवा लागेल. आणि साताऱ्यातील, महाराष्ट्रातलं आम्ही लढूच, पण साताऱ्यातले आम्ही 8ही जागा विधानसभेच्या लढून किमान 80,000 मतं मिळवून दाखवू. आज Satara मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय ताकद आहे हे दाखवण्यासाठी आम्ही Satara जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा घेतलेला आहे. आणि आज जो प्रचंड जनसमुदाय जमला त्यावरून सिद्ध होते की आमची काय ताकद आहे. आम्ही जातीयवादी शक्तींसोबत नाही, परंतु जर आम्ही दुर्लक्षित केलं तर आम्हाला आमचं अस्तित्व दाखवावं लागेल. मग त्यांना कोणाला जर आम्हाला वाटत असेल तर खुशाल बी टीम म्हणा, पण जर आम्हाला तुम्ही दुर्लक्षित करीत असाल तर आम्ही आमचे उमेदवार उभे करू. काही चर्चा अशी सुद्धा झाली की आमचा जो उमेदवार Satara, ज्यांना 37,000 मतं भेटले, ते 37,000 मतं तुतारी चिन्हामुळे भेटले. मी त्यांना सांगतो ते 37,000 मतं नाहीच, 74,000 मतं भेटले असते, पण चुकून मी जो पोस्टाने AB form पाठवला त्याच्यावरती स्टॅम्प नव्हता, AB form reject झाला. AB form reject झाला नसता आणि ते पुरस्कृत कॅन्डिडेट नसते आणि ते तर जिल्हाध्यक्ष आहेत, अनेक वर्षापासून आहेत, तर 74,000 मतं भेटले असते. आणि सर्वात महत्त्वाचं, यावरती सुद्धा जर तुम्हाला विषाची चव घ्यायची असेल तर Satara जिल्ह्यामधील सर्व विधानसभेचे आम्ही उमेदवार उभे करून किमान 80,000 मतं आम्ही मिळून दाखवू आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 लाख मतं मिळून दाखवू.
विनंती करतो की तुम्ही स्टेजकडे यायचं आणि धर्मग्रस्त समाजाच्या न्याय हक्कासाठी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आपले हक्काचा माणूस चंद्रकांत दादा कांबळे पुष्पहार यांना विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. सूरज मुलाने
अजय भाऊ सोनवणे यांचा राष्ट्रीय नेते माननीय Dr Rajendra Gavai साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये रिपब्लिकन संचिता आवळे यांची युवती आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी जाहीर निवड झालेली असं घोषित करतो. यानंतर सुनीता येवले आणि रेखा साहेब इकडे या, आपण इकडे या. काय झालं, हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आवर्जून आपल्याला सांगतो, पक्षाची धोरण सांभाळण्यापासून आयुष्यात
करते आणि हा कार्यक्रम इथंच संपला. मी जाहीर करते की जेवणाची व्यवस्था.
आभाराचा कार्यक्रम टाळ्यांच्या गजरात स्वागत करत आहे. वाई विधानसभा मतदारसंघ सुहासजी मोरे, जिल्हा महासचिव. फलटण विधानसभा मतदारसंघ ॲडव्होकेट पायल वारे आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून
कराड पश्चिम मतदारसंघाचे आंदोलनाचे बादशाह आयुष्यमान संजय तात्या जाधव, जिल्हाध्यक्ष.
या मेळाव्यानिमित्त खास करून उपस्थित राहिलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय
निर्धार मेळाव्याचं आयोजन करून या निर्धार मेळाव्याला आपण आपली उपस्थिती.
तसेच जय भीम.
या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं स्वागत करायला या ठिकाणी
आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी आम्हाला आदेश दिला की आम्हाला Satara लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघ लढायचा आहे. आम्ही प्रचाराला 3 महिन्याअगोदर तयारी करत होतो.
संजय गाडेजी सोबत वाघमोडे, हेमंत भोसले खासदार सोबत जर कठीण पण आमदार नक्कीच झाले असते, परंतु आम्ही कधीही भारतीय जनता पार्टीसोबत गेलेलो नाही. तेव्हा तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागेल. आम्हाला जर का तुम्ही परत येणाऱ्या विधानसभेमध्ये दुर्लक्षित केलं तर परत एकदा तुमच्या हातून काम.